वादळ आणि मुसळधार पावसाच्या वातावरणाचा फटका मच्छीमारी व्यवसायाला मोठ्या प्रमाणात बसतोय. हवामान विभागानं समुद्रात ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगानं वारे वाहणार असल्याचे संकेत दिलेत. अतिवृष्टीची शक्यता असल्यामुळं मच्छीमारीसाठी जाऊ नये असा इशारा दिल्यानंतर स्थानिक नौकांबरोबरच गुजरात, रत्नागिरी, मालवण, वेंगुर्ला इथल्या शेकडो नौका देवगड बंदरात आश्रयासाठी दाखल झाल्या आहेत. किनारपट्टी भागात मुसळधार पावसानं सुरुवात केली आहे. समुद्रात वादळ सदृश वातावरणही निर्माण झालंय. तीन नंबरचा बावटा दाखवण्यात आला आहे. ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता असल्यामुळं समुद्रात मच्छीमारांनी जाऊ नये अशा सूचना हवामान विभागानं दिल्या आहेत. त्यामुळं रविवारी सायंकाळपासूनच मच्छीमारीसाठी गेलेल्या नौकांनी सुरक्षित असलेल्या देवगड बंदराचा आश्रय घेतलाय. यामध्ये गुजरातमधील एकशे पाच, रत्नागिरी तीन व स्थानिक नौकांबरोबरच मालवण, वेंगुर्ला इथल्या सुमारे दीडशेहून अधिक नौका देवगड बंदरात दाखल झाल्या आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर सुनील आठवले, देवगड. शिवाजी महाराजांनी विजयदुर्ग किल्ल्याचा जीर्णोद्धार केला आणि आरमाराची उभारणी केली. कान्होजी आंग्रेंनी आरमाराची भरभराट केली. आंग्रे घराण्याची जी सगळी गलबत होती किंवा लढाऊ नौका होत्या त्या देवगड बंदरात पावसाळ्यात शाकरून ठेवण्यात येत असत, कारण देवगड हे नैसर्गिक सुरक्षित बंदर होतं हे पूर्वीपासून माहिती होतं सर्वांना आणि त्या बंदराचा वापर केवळ सुरक्षित बंदर म्हणून केला जात असे. पुढे अठराशे अठरामध्ये ब्रिटिशांनी सगळी कंप संपूर्ण को कोन कोकण किनारपट्टी ताब्यात घेतल्यानंतर देवगड बंदराचा उल्लेख हा सुरक्षित बंदर म्हणून करण्यात आला होता. कुठलाही वारा, वादळ, पाऊस किंवा नैसर्गिक आपत्ती आली की सगळी आजूबाजूची गलबतं देवगड बंदरात येऊन राहत असत. हा पूर्वापार इतिहास आहे. आता तर काळ बदलला आहे, परंतु देवगडची सुरक्षिततामध्ये काही फरक पडलेला नाही. देवगड हे या किनारपट्टीचं सगळ्यात सुरक्षित बंदर आहे, परंतु दुर्दैवाने तिथे कोणत्याही सुविधा नाहीत. अजूनही वातावरण बदललं किंवा धोक्याचा बावटा लावला किंवा हवामान खात्यातर्फे इशारा देण्यात आला किंवा नैसर्गिक वादळ आलं तर मालवण, वेंगुर्ला, गोवा, गुजरातपासूनच्या ज्या बोटी आहेत त्या सगळ्या बोटी देवगड बंदरात येतात आणि त्यांची अक्षरशः भाऊगर्दी होते. परंतु त्या खलाशांना आवश्यक त्या सुविधा, पाणी, जेवण, त्यांना आजाराच्यासाठी उपाययोजना किंवा त्यांना लागणाऱ्या नैसर्गिक उपलब्धता ह्या इथे करून दिल्या त्या प्रमाणात तेवढ्या जात नाही किंवा त्या सुविधा उपलब्ध नाही. आणि हे करणं आवश्यक आहे, कारण देवगड जर नैसर्गिक बंदर आहे आणि ते सुरक्षित बंदर आहे तर केव्हाही अडचण आली तर आपत्कालीन परिस्थितीत कोणत्याही नौका आपल्या बंदरात आश्रयाला येऊ शकतात आणि त्या आल्यानंतर त्यांना मदत देणं हे आपलं कर्तव्य आहे. भौतिक सुविधेबरोबर इतरही सुविधा देणं हेही आपल्या दृष्टीने आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने दळणवळणाच्या सुविधा, कम्युनिकेशनच्या सुविधा हे सर्व उपलब्ध करून देणं आवश्यक आहे. सुदैवाने आपले तरुण तडफदार धडाडीचे मंत्री श्री नितेशजी राणे हे ह्याच खात्याचे मंत्री आहेत. ते नक्कीच अशा पद्धतीने ह्या लोकांना ज्या आवश्यक आहेत त्या सुविधा उपलब्ध करून देतील, कम्युनिकेशन उपलब्ध करून देतील किंवा बोटी जर अडचणीत सापडल्या तर त्यांना आवश्यक ती मदत वेळोवेळी उपलब्ध करून दिली जाईल ह्याची निश्चित खात्री वाटते. धन्यवाद.
तीस सप्टेंबरपर्यंत वादळ सदृश वातावरण व अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. त्यामुळं मच्छीमारी व्यवसाय ठप्प झाला आहे. Bureau report, hello Sindhudurg.